खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार व भाजपा पदाधिकाऱ्यांनी खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन केले की खानापूर तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या जमिनी वन ऊर्जा कंपनीने खरेदी केल्या आहेत पण त्या जमिनीवर कोणताही प्रकल्प उभा केला नाही या अनुषंगाने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी परत मिळाव्यात या उद्देशाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी परत मिळवण्यासाठी आपण भव्य मेळावा घेणार असल्याची माहिती दाजी भाऊ पवार यांनी दिली या बैठकीस भाजप नेते संग्राम नाना माने ॲडव्होकेट प्रमोद भारते व इतर पदाधिकारी उपस्थित होते आता आमच्या खानापूर तालुक्याच्या तालुका अध्यक्षांनी जे आव्हान शेतकऱ्यांना केले त्या अनुषंगाने मी दोन मिनटं सांगणार आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या जनहिताचा विचार करून ज्या ज्या पावनचकीसाठी ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्या जमिनी पावनचिकी परस्पर विकायचा घाट घातला आहे तर त्या संदर्भात सरकारनं आवाज उठवून प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान केले की तुम्ही आमच्या प्रत्येक खानापूर तालुक्या तालुक्यातल्या अध्यक्षांना भेटा व तुमचं निवेदन द्या तुमच्या अडचणी सांगा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक अध्यक्ष शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे भारतीय जनता त्या शेतकऱ्याच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार आहे त्यामुळे खानापूर तालुक्यातल्या शेतकरी निवांत राहायचं आहे आता तुमचं काम एकच आहे की तुम्ही आमच्या तालुका येऊन भेटा तुमच्या तक्रारी सांगा तुमच्या तक्रारी ऐकून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका आमच्या खानापूर तालुक्याचे आमचे महाराष्ट्राचे नेते मान्य गोपिंदी पटेल साहेब हे घेणार आहेत त्यामुळे निर्धास्त होऊन तालुक्यातल्या संपर्क अशी नमस्कार आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की यापूर्वी आपल्या इथे पवन ऊर्जा कंपनीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने खरेदी घेतलेली आहे परंतु त्यांनी त्या जमिनीमध्ये पवन ऊर्जाचे प्रकल्प उभा केलेले नाहीत त्यामुळे त्या जमिनी आयाशा पडून आहे व त्याच्या सातबाराच्या आकात कंपनीच्या किंवा मालक सदरीचे शेतकऱ्यांच्या सातबारावर कंपनीचे नावे आहेत आणि आता त्या जमिनी त्यांनी विक्री करण्यास काढलेले ने आहे परंतु आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी असा निर्णय केलेला आहे की सदरची जमीन त्यांनी विक्री करत असताना ती मूळ मालकाला परत देण्याची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता सध्या आपले लोकनेते आमदार गोपीचंदी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या खानापूर तालुक्यात त्या जमिनी परत देण्यासंदर्भात आपल्याला लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात त्याबाबत मिटिंग आयोजित करण्याची आहे त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की ज्यांनी यापूर्वी जमिनी पवन शेकी कंपनीला दिलेली आहेत परंतु त्यात त्या त्यांचा प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही किंवा पवनशेकी कंपनी प्रोजेक्ट उभा केला आहे परंतु त्यांची जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे ती त्या मूळ मालकाला परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याची आहे त्यामुळं गोपीचंद पडकर साहेब यांच्या भेटी करण्याची आहे तरी सर्व शेतकऱ्यांना खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात येते की ज्यांनी कुणी यापूर्वी जमिनी दिलेत तर ज्यांना त्या परत हव्यात त्यांनी आमच्याशी संपर्क साधण्याचा आहे तसेच त्यांनी दिलेल्या असताना त्या पुढं विराजिसमाना जर विक्री केल्या असतील तरी ती सुद्धा जमीनच्या नोंदी रद्द करून किंवा दस्तऐवजाची रद्द करण्याची प्रक्रिया करून त्या जमिनी या मूळ मालकाला परत देण्यात येणार आहे या अनुषंगाने आम्ही आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की ज्याच्या कोणाच्या जमिनी यात गेलेल्या असतील त्यांनी आपल्या परत जमिनी घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा व ही प्रक्रिया पुरा होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे जय हिंद जय महाराष्ट्र